नमस्कार, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला उपवासाची राजगिरा वडी बनवून दाखवणार आहे. तर उपवासासाठी आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. याआधी मी राजगिऱ्याची लाही कशी बनवायची ते दाखवलं आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पाहू शकता. तर वडी आपली एकदम खुसखुशीत झाली आहे. तुम्हाला आवाजावरून समजतच असेल किती सहज आपली वडी तुटत आहे. तर वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर वडी बनवण्यासाठी इथे दोन वाट्या राजगिऱ्याची लाह्या घेतल्या आहेत. त्यासाठी एक वाटी गूळ घेतला आहे व अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. नंतर वडी बनवण्यासाठी इथे एक ताट घेतला आहे. वडी सेट करण्यासाठी इथे मी अगोदरच ताटाला तूप लावून घेत आहे. या पद्धतीने अगोदरच ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. नंतर मिश्रण गरम आहे तोपर्यंत पटकन आपल्याला पुढची प्रोसेस फास्ट करायची आहे. त्यामुळे अगोदरच ताटाला किंवा तुमच्याकडे ट्रे असेल तर ट्रेला तूप लावून घ्या. नंतर कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घातला आहे. गॅस हा मिडियमच ठेवायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. कढईमध्ये एक वाटी गूळ घातला आहे व मिडियम गॅसवर सतत हलवत आपल्याला हा गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. इथे मी एक चमचा पाणी घालत आहे. पाणी नक्की घाला, कारण पाणी घातल्यामुळे आपला वडी ही एकदम खुसखुशीत होते, कडक लागत नाही. तर पाक तयार होत आहे. पाक आपण पाण्यामध्ये चेक करून पाहूयात. गुळाला फेस आला आहे. पहिले तीन मिनिटे झाल्यानंतर मी पाक चेक करून ब पाहत आहे. वाटीमध्ये पाक घातल्यानंतर दोन सेकंद थांबायचा आहे, नंतर चेक करायचं आहे. तर अजून आपला पाक झाला नाही, गुळाची गोळी होत आहे. तर जर ही गोळी सहज तुटत असेल तेव्हाच आपला पाक झाला असे समजावे. नंतर आणखी दोन मिनिटांनी मी चेक करून पाहत आहे. तर पाहू शकता, वाटीमध्ये टाकल्यानंतर लगेच आवाज येत आहे व सहज तुटत आहे. इथे आपला पाक बनवून तयार झाला आहे. लगेचच गॅस बंद करायचा आहे व त्याच्यात राजगिऱ्याच्या लाह्या व शेंगदाणे घालायचे आहेत. ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे. सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. तुम्ही सुद्धा एकदा ही वडी नक्की करून पहा.
छान मिक्स करून घेतल्यानंतर हे मिश्रण ताट तूप लावलेल्या ताटामध्ये ट्रान्सफर करायचं आहे व नंतर वाटीच्या सहाय्याने सेट करायचं आहे. वाटीला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी ताटामध्ये सर्व मिश्रण काढून घेत आहे. मिश्रण गरम असल्यामुळे वाटीने आपण त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला लाडू बनवायचे असतील तर हे गरम गरम मिश्रण आहे तोपर्यंतच लाडू वळले जातात. थंड झाल्यानंतर व्यवस्थित लाडू वळले जात नाहीत व हाताला चटकेसुद्धा बसतात. त्यामुळे लाडूपेक्षा वड्याची ही रेसिपी एकदम सोपी आहे व हाताला चटके देखील बसण्याचे व हाताला चटके बसण्याचेही टेन्शन नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी वाटीच्या सहाय्याने सर्व मिश्रण ताटामध्ये पसरून घेतलं आहे व नंतर चाकूच्या सहाय्याने मी वड्या पाडून घेत आहे. गरम आहे तोपर्यंतच चाकूने अशा पद्धतीने वड्या मार्क करून घ्यायच्या आहेत व नंतर हे पंधरा वीस मिनिटे ठेवून द्यायचं आहे. पंधरा वीस मिनिटे नंतर थंड झाल्यानंतरच वड्या काढायच्या आहेत. घाई करायची नाही, नाहीतर वड्या आपल्या व्यवस्थित निघत नाहीत. अशा पद्धतीने चाकूने मार्क करून घेतला आहे व नंतर उलटण्याच्या सहाय्याने मी आणखी एकदा मार्क करून घेत आहे, जेणेकरून थंड झाल्यावर आपल्या वड्या सहज निघतील. इथे मी पंधरा वीस मिनिटांनंतर थंड वड्या झाल्या आहेत व पाहू शकता चाकूच्या सहाय्याने मी इथे वड्या काढून घेत आहे. आपल्या वड्या ह्या सहज निघत आहेत. पाहू शकता वडी एकदम व्यवस्थित निघाली आहे. अशा पद्धतीने मी इथे सर्व वड्या काढून घेत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा व चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व सोबत बेल आयकॉन देखील क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. अशा पद्धतीने आपली सर्व वड्या मी इथे काढून घेतल्या आहेत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.